मी स्पष्ट बोलतो की तो महावितरण अ, विभागाचे जे अधिकारी आले, काय नाव त्यांचं, मिश्रा होतं की आणखी काहीतरी होतं, आम्ही कोणाच्या डोक्यावर बसले नाही, तुम्ही डोक्यावरती पडलेला आहे का, हा एक प्रश्न माझा आहे. आणि राहिला प्रश्न भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाच्या बदलापूर करा बदलापूरमध्ये जे पदाधिकारी आहेत त्यांनी नाकानं कांदे सोलणं बंद करावे. सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचे आहेत, ऊर्जा मंत्री तुमच्याकडे आहेत, आमदार साहेब इथले आहेत, अधिवेशन चालू आहे, तुम्ही आमदार साहेबाकडे द्या ना प्रश्न. आमदार साहेबाला प्रश्न माहित नाहीत का बदलापूरचे? आणि तुम्ही कशाला ढोंग करता? भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जाऊन दोन दोन वेळा त्याच्या डोक्यावर बसतात. आम्ही डोक्यावरती बसलो, आम्ही आंदोलन केलंय, आम्ही विरोधी पक्षाचे लोक आहोत, आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करायचा अधिकार आहे. आणि राहिला प्रश्न ते मिश्रा की अधिकारी जे ब- ब- मला वाटतं ते कल्याणवर आले होते, अरे आठ दिवस तू बदलापूरमध्ये येऊन राहून बघा ना, मी तुमची राहायची व्यवस्था करतो. आठ दिवसामध्ये मूर्खांना तुम्ही माझ्या पांडुरंगाला आषाढ एका दिवशी अंधारात ठेवला आणि तुम्ही कुठल्या गप्पा मारता? आणि आम्ही आम्ही जर कोणाच्या डोक्यावरती बसून जर सही घेतली असेल किंवा आम्ही त्याच्याकडे पत्र घेतलं असेल तर ते लाटकरचे अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ते काही पहिलीमध्ये शिकत नाही आहेत, ते काही बालवाडीमध्ये शिकत नाही आहेत. एखादा अधिकारी मीडिया समोर आणि प्रशासनासमोर, पोलीस प्रशासनासमोर जर लिहून देत असेल तर तो आमचा विजय आहे. माझा विजय म्हणण्यापेक्षा बदलापूरकरांचा आहे. पण तो- तरी तुम्ही दररोज लाईट घालवता. मी म्हणजे माझ्या सहित अख्ख्या बदलापूरकरांना माहित आहे की आषाढी एखाद्या दिवशी, एकादशीच्या दिवशी बदलापूर ईस्टला किती तास लाईट घाली गेली होती. आणि जे अधिकारी जे आले होते काल मिश्रा म्हणून, ते ते भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आहेत का? की भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते म्हणून ती काल बोलत होते की महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झाला आणि आम्ही त्याचा एफ आय आर झाला. अरे एफ आय आर जर झाला असेल तर आम्ही असे दहा एफ आय आर आम्ही दररोज जरी झाले तरी बदलापूरच्या जनतेसाठी आम्ही तयार आहोत. आणि माझा पुन्हा सांगतो की भारतीय जनता पक्षाचे बदलापूरचे पदाधिकारी आहेत ना, त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन द्यावे. दोन दोन वेळा, तीन तीन वेळा तुम्ही जर महानगर याच्या महावितरणच्या ऑफिसमध्ये जाता आणि त्यांच्या डोक्यावर बसून काहीतरी वेगळं काही करू इच्छिता तर हे तुमच्या मगरीचे असू आहेत.